नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. आजचा आपला विषय आहे भ्रष्टाचार. तर भ्रष्टाचार याविषयी आजचा आपला विषय आहे. तर आपण सर्वांनी शासकीय आस्थापनांमध्ये आपली कामं असतील, त्या कामांमध्ये अनेक अडथळे पाहिले असतील आणि काही नाहक अडथळे पाहिले असतील आणि आपण काही लोकांची कामं चुटकीसरशी झालेली पाहिली असतील. तर यामध्ये नक्की कुठला प्रकार असतो हे आजचा जो विषय आहे त्या सुरुवातीलाच मी बोललो आहे, भ्रष्टाचार. आज सांगायला एकदम खंत वाटत आहे, माननीय न्यायालयामध्ये एका व्यक्तीचा आदेश पारित झालेला आणि तो आदेश पारित झालेलीची प्रत त्या व्यक्तीला मिळण्याकरिता त्या व्यक्तीने चार पाच वेळा खेपा मारल्या आणि तो वृद्ध व्यक्ती आज मला भेटला आणि त्यांनी सांगितलं की जवळपास तीन ते चार तास त्या न्यायालयामधील पिऊनने त्याला बाहेर बसवून ठेवलेला आणि त्या व्यक्तीने ज्यावेळेस त्याला शंभर रुपये दिले त्यानंतर तो बोलतो की तुमची फाईल भेटून जाईल. तर अशा प्रकारे भ्रष्टाचार जो आहे तो विविध आस्थापनेमध्ये सुद्धा होत आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाही. आपण सर्वांनी कमेंट्समध्ये सांगावं की आपण कशा प्रकारे भ्रष्टाचार अनुभवला आहे, कारण अशा प्रकारचा भ्रष्टाचार जो आहे तो रोखला पाहिजे. अजून काही बाब मला सांगाव्याशा वाटतात. एक महिला जी आहे ती गरोदर आहे आणि कोर्टाच्या बाहेर थांबते. माननीय न्यायालयामध्ये जो क्लेरिकल स्टाफ असतो त्यांचे कुठले आदेश घ्यायचे असतील किंवा त्यांचे पेटिशन फायलिंगच्या वेळेस असेल, यावेळेस माणूस, मी एक वकील म्हणून मी पाहिलेला आहे, अनेक खेपा घालत असतात आणि काही लोकांचे जी कामं आहे ते अगदी चुटकीसरशी होतात. तर यामागचं कारण एकच असू शकतं, परंतु या लोकांनी त्यांच्या लाजा अशा विकल्या आहेत की आज मी पाहिलं की एक वृद्ध व्यक्ती जो माननीय न्यायालयाच्या चकरा मारत आहे आणि त्याचा जो आदेश माननीय न्यायालयाने दिलेला आहे तो आदेश जो थांबवून ठेवण्यात आल-, आला होता, तो एक प्यून जे आहेत त्या ठिकाणचे ते सांगत आहेत की त्यांना त्यांची फाईल मिळत नाहीये, त्यामुळे त्यांना आदेश तो मिळत नाहीये. असेच अनेक लोक खेपा मारतात आणि हे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ असतात प्रत्येक खात्यामध्ये असो, मी शासकीय आस्थापनेमध्ये पण या गोष्टी पाहिल्या आहेत, जे काम अपेक्षित असतं, अपेक्षित वेळेत होणं असतं, ते वेळेत होत नाही. तर याकरिता जबाबदार जे जिल्हाधिकारी आहेत यांनी त्यांच्या संबंधित खात्याशी जी कामं आहेत, ज्या ज्या व्यक्तींना नेमून दिलेली आहेत, ती कामं वेळेत होत आहेत की नाही होत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आणि जर वेळेत नाही केली तर त्या जो संबंधित व्यक्ती आहे, जो अधिकारी आहे, त्याच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. हा जो मेसेज आहे हा संबंधित खात्यातले अधिकारी असोत किंवा महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, ते प्रत्येक गोष्ट एक चॅलेंज म्हणून घेतात. चॅलेंज म्हणजे मी तर वेगळा शब्द वापरला, एक कृतिशील मुख्यमंत्री आहेत ते. मी मागील दहा वर्षामध्ये त्यांचा जेव्हा जेव्हा काळ होता त्या काळामध्ये एक ड्रास्टिक चेंजेस जे बोलतात, म्हणजे ज्युडिशरीमध्ये प्रत्येक खात्यामध्ये डिजिटलायझेशन असो, राईट टू सर्व्हिस असो, या सर्व गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत. तर हा मेसेज जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर याविषयी पण ते काही ना काही प्रत्येक खात्याला निर्देश नक्कीच देतील. आणि अजून एक महत्त्वाची बाब, प्रत्येक आस्थापनेमध्ये काही काही आस्थापनांमध्ये ह्या गोष्टी त्यांनी म्हणजे डिस्प्ले केलेल्या आहेत, कुठल्या अधिकाऱ्याने कुठलं काम किती दिवसात केलं पाहिजे या सर्व गोष्टी. तर प्रत्येक खात्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये, माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक खात्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जे जे अधिकारी काम करत आहेत त्यां-, त्यांना नेमून दिलेली ख-, कामं, त्यांचे हुद्दे, या सर्व गोष्टी त्या शासकीय कार्यालयात डिस्प्ले झाल्याच पाहिजेत. आणि जर मी ज्युडिशरीशी निगडीत आहे तर हा न्यायनिवाडा माननीय न्यायाधीशांनी दिल्यानंतर पक्षकारांना त्या न्याय निव-, जो न्यायनिर्णय आहे तो मिळण्याकरिता किती दिवसात मिळेल हे प्रत्येक लोअर जरी कोर्ट असले किंवा हायर कोर्टपर्यंत प्रत्येक ठिकाणी एक टाइम बॉन्ड करून ठेवला पाहिजे की एवढ्या वेळेत त्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील आणि त्याचं इम्प्लिकेशन हे प्रॉपर झालं पाहिजे. आणि दुसऱ्या गोष्टी, जे शासकीय आस्थापना असतील त्यामध्ये एक माझा अनुभव आला की एक व्यक्ती माझ्याकडे आला, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण या ठिकाणी जे पात्रता निश्चिती आहे शासनाने ठरवून दिलेली आहे, नव्वद दिवसात, तीस दिवसात हा एक कालावधी ठरवून दिलेला आहे. तर त्याची पात्रता निश्चिती दोन हजार बावीस पासून प्रलंबित होती आणि ते अधिकारी त्याचा आदेश जो आहे तो जाणीवपूर्वक पात्रतेचा करत नव्हते. तर याविषयी मी ते तीव्र निषेध त्या कार्यालयात व्यक्त केला. मी त्या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी होते त्यांनाही याविषयी बोललो की तुमचा जो कार्यकारभार आहे तो चुकीचा आहे. तर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. तर आपणही आपले अनुभव सांगू शकता, कमेंट करू शकता की आपण कशा प्रकारे भ्रष्टाचार अनुभवला, कारण हा भ्रष्टाचार मिटवणं हे आपलंच काम आहे. आपणच काय विचार करतो, जनरली पन्नास शंभर रुपये देऊन आपलं काम होत आहे, पण आजकाल आपण म्हणजे मी हा मेसेज जे ॲडमिनिस्ट्रेटर्स आहेत, जे मिनिस्टर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. तर आजकालची मानसिकता ही झालेली आहे की पैसे मिळाल्याशिवाय मी काम करणार नाही. ही मानसिकता आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक विभागामध्ये झालेली आहे किंवा बनत आहे किंवा वाढत आहे. पोलीस खात्यामध्ये सुद्धा मी अनुभवलेलं आहे, ज्या गोष्टी अशा आहेत की जे निष्ठावंत किंवा इमानदार अधिकारी जे आहेत त्यांचं प्रमाण खूप कमी होत चाललेलं आहे. तर यामध्ये स्ट्रिक्ट गव्हर्नन्स हा पोलीस खात्यामध्ये आला पाहिजे, तसाच इतर खात्यांमध्ये सुद्धा आलाच पाहिजे. तर आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत, भ्रष्टाचाराविषयी काय काय अनुभव आलेले आहेत ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण त्याविषयी एक वेगळा व्हिडिओ बनवू आणि सर्वांसमोर हा विषय ठेवू. धन्यवाद.